ग गणपते नमहा. श्री स्वामी समर्थ. हे गणेशा, जे कोणी गणेशाची ही पौराणिक कथा ऐकतील त्यांच्या भाग्यातील सर्व संकटे, दुःख, गरिबी दूर करून त्यांच्या जीवनात चमत्कार घडवून आणा आणि या भक्तांना थक्क करणारी तुमची अनुभूती येऊ द्या. त्यांच्या कुटुंबाचे सदैव रक्षण करा, सदैव पाठीशी उभे राहा. संकट काळात हे विघ्नहर्त्या गणेशा, विघ्न दूर करा. सर्वांना आपली वाटणारी देवता म्हणजेच गणपती बाप्पा आहे. मात्र व्रताचरणाबाबतीत ही देवता शिस्तप्रिय आहे असे म्हटले जाते. गणपतीसमोर नतमस्तक झाले की आपली सर्व विघ्ने दूर होतात असा भाविकांचा, गणेश उपासकांचा विश्वास आहे. जीवनात येणाऱ्या सर्व समस्या गणपती दूर करतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार जीवनात येणाऱ्या समस्या, अडचणीवर मात करण्यासाठी गणपती बाप्पाची उपासना करणे महत्त्वाचे आहे, नामस्मरण करणे महत्त्वाचे आहे. तर चला आपण एका गणेश भक्ताची कथा श्रवण करूया. ही कथा ऐकल्याने तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत, हीच गणेश चरणी प्रार्थना. गणेश क्रीडाखंड भाग दोन, श्री ganesh puran katha sar, अध्याय अकरा, देवेंद्राची शरणागती. गर्व, अहंकार आणि मी श्रेष्ठ या भावनेने इंद्राने त्या बालकरूप गणेशाची म्हणजेच मोहतकंठांची बटू म्हणून पूजा केली नाही. त्याला वामरूप मानून बटूचे चरणतीर्थ घेतले नाही. इंद्राचा असा गर्विष्ठपणा कश्यपांना मुळीच आवडला नाही. त्यांनी सर्वांसमोर ती गोष्ट बोलून दाखवली. ते म्हणाले, भगवंत कधी कोणत्या रूपाने अवतार घेईल हे सांगता येत नाही. आपण सर्वाभूती परमेश्वर मानून त्यांचे पूजन करायला हवे. पण या बोलण्याचा इंद्रावर मात्र काहीच परिणाम झाला नाही किंवा त्याने आपली झालेली चूक सुधारण्याचाही प्रयत्न केला नाही. उलट गर्वाधानाने त्याने वायूला आज्ञा केली की त्या महोत्कंठास एखाद्या क्षुल्लक वस्तूला वावटळीत उडवून टाकावे तसे उडवून टाक. वायू काय, तो हुकुमाचा ताबेदार. देवेंद्र आहे तो त्याची आज्ञा मानायलाच हवी. वायूने एकच थैमान घातले. जिथे महोत्कंठ उभा होता तिथे वादळी भोवरा निर्माण केला. त्याला वर उचलण्याचा प्रयत्न केला. वायूला त्या कामी यश आले नाही. उलट त्याने असे की महोत्कंठाने एक चपराक मारताच वायू स्वतःच दूरवर जाऊन पडला. इंद्राचा स्वाभिमान आणखीच दुखावला. त्याने अग्नीला महोत्कंठास गिळून वा जाळून टाकण्याची आज्ञा केली. अग्नी पण पुढे सरसावला, पण महोत्कंठाने आपले मुख उघडले आणि सर्व अग्निज्वाळा गिळंकृत करून त्या पोटात घातल्या. मग इंद्राने आपले सहस्त्राक्ष उघडले. तो मोठ्या क्रोधाने महोत्कंठाकडे पाहू लागला. तेव्हा देवेंद्राला महोत्कंठ हा दिसेनाच. उलट त्याच्या हजार डोळ्यांना त्याला मागे शापमुक्त करणारा श्री गणेश सगळीकडे दिसू लागला.
गजाननाचे ते दिव्य सहस्त्ररूप दर्शन झाले मात्र आणि इंद्राची मनोमन खात्री झाली की महोत्कंठ हा गणेशाचाच अवतार आहे. मग सारा गर्व, अहंकार, मोठेपणा एका क्षणात मागे सरला. अन जय गणेश जय गणेश असे म्हणून इंद्राने त्याचे पाय धरले. मनोभावे महोत्कंठाची भावपूजा केली आणि त्याला आपला अंकुश भेट दिला. इंद्राने स्वतः एक नवे स्तोत्र रचून त्याचे पठण केले. त्या स्तोत्राला त्याने श्री विनायक स्तोत्र असे नाव दिले. त्या पूजनाने श्री गणेश त्या शरणागत देवेंद्रावर अतिप्रसन्न झाला. त्याने इंद्रास असा आशीर्वाद दिला की तू रचलेले हे विनायक स्तोत्र जे भक्त दिवसातून तीन वेळा पठण करतील त्यांना यश प्राप्त होईल, ते अजातशत्रू होतील. अध्याय बारा. विजय अस्त्राचा लाभ. एके दिवशी महाराज काशीराज यांचे कश्यप ऋषींच्या आश्रमात येणे झाले. राजाच्या आगमनाने ऋषींना मोठा आनंद झाला. कश्यपांनी राजाचा उचित स्वागत करून त्यास आश्रमात येण्याचे कारण विचारले. त्यावेळी विनम्रपणे हात जोडून प्रार्थना करीत राजा त्यांना म्हणाला, हे कश्यप मुनिराज, आपण आमचे राजगुरू आहात. माझ्या पुत्राचा विवाह संपन्न होत आहे. आपण येऊन त्या मंगल कार्याचे पौरोहित्य करावे ही विनंती. त्यावर कश्यप राजास म्हणाले, राजन, तुझ्या या मंगल कार्यास माझे आशीर्वाद आहेत. पण सध्या आश्रमात चातुर्मास याग चालू आहे, त्यामुळे मला आश्रम सोडता येणार नाही. पण तू असे कर, तू महोत्कंठास घेऊन जा. तो शास्त्रज्ञाता आहे, तो तुझे कार्य संपन्न करील. कश्यपाचा सल्ला मानून महोत्कंठास सोबत घेऊन काशीराजा आपल्या नगराकडे निघाला. वाटेत नरांतकाचा चुलत भाऊ, ज्याचे नाव धूम्राक्ष असे होते, तो आपल्याला सूर्यनारायणाकडून विजय अस्त्र प्राप्त व्हावे म्हणून तप करताना त्यांना दिसला. त्या राक्षसाचे तप सफल होऊन ते अस्त्रशस्त्र आकाशमार्गाने खाली येत होते. ते शस्त्र खाली येऊन त्या राक्षसाच्या हातात पडणार त्याआधीच महोत्कंठाने मोठ्या चपळाईने ते हस्तगत केले आणि काय होतंय हे कोणाच्याही लक्षात येण्याआधीच महोत्कंठाने त्या धूमाक्ष राक्षसाचा वध केला. त्याने शेवटच्या क्षणी आपल्या दोन्ही पुत्रांच्या नावाने हाका मारल्या. ते ऐकून ते दोघे पित्याच्या मदतीला धावून आले खरे, पण त्याआधी महोत्कंठाने धूम्राक्षाचा खेळ संपवला होता. पित्याच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी दोघे राक्षसपुत्र महोत्कंठावर धावून आले. त्यांना महोत्कंठाने एका फुंकरीने आकाश उंच उडवून इतक्या जोरात खाली आपटले की ते दोघे मरण पावले. ही वार्ता नरांतकास कळताच त्याने अनेक सैनिक पाठवले. महोत्कंठाने प्रचंड वारा निर्माण करून त्यांना उडवून लावले.
काही सैनिक जीव वाचवून राजाकडे पळत गेले. त्यांनी एका छोट्या बालकाचा तो पराक्रम आपल्या राजाला सांगितला. अध्याय तेरा. मोहतकंठाचा राक्षस संहार. काशीराजाबरोबर त्यांच्या नगरीत जाणाऱ्या एका ऋषिकुमाराने धूम्राक्षास ठार मारून विजय अस्त्र मिळवले. धूम्राक्षाच्या दोन्ही पुत्रांनाही त्याने ठार केले. सैनिकांची वाताहत केली. या सर्व बातम्या जेव्हा नरांतकास कळाल्या तेव्हा त्याच्या अंगाचा नुसता तीळपापड झाला. त्याने दात, ओठ खाल्ले, मुठी आवळल्या आणि आपले शूर सेनापती आणि राक्षस सेना यांना काशीराजाच्या नगरीवर चाल करून जाण्याचे आदेश दिले. तोवर इकडे घरच्या मंगल कार्यासाठी राजपुरोहितांचा वारस सोबत घेऊन काशीराजा आपल्या नगरीत परत आला. सर्व प्रजेने त्या दोघांचे सडारांगोळ्या घालून वाजत गाजत भव्य स्वागत केले. नेमकी ती संधी साधून दंतूर आणि विघंट या नावाचे दोन राक्षस मुलांची रूपे घेऊन त्या नगरीत शिरले. गर्दीतून पुढे येऊन त्यांनी आपण मोठ्या आनंदाने ऋषिकुमारास मिठी मारत आहोत असे दाखवीत मोहतकंठास मिठी मारली. पण मोहतकंठाने त्यांचा डाव ओळखला. मिठीच्या निमित्ताने त्या दोघांना बगलेत दाबून मोहतकंठाने त्या राक्षसांना मारून टाकले. थोड्याच वेळाने नगरीत पतंग आणि विद्युत या दोन राक्षसांनी वायूंचे भयानक रूप घेऊन मोहतकंठास उचलून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मोहतकंठाने आपल्या एका फुंकरीनेच त्या मायावी राक्षसांना फार दूर नेऊन आपटले. त्यानंतर मोहतकंठ राजासोबत राजवाड्याच्या वाटेने निघाला. तो एका अजस्त्र अक्राळ विक्राळ राक्षसाने त्या दोघांची वाट अडवली. त्या राक्षसाला समोर पाहताच मोहतकंठाने इंद्राने दिलेल्या अंकुशाचे स्मरण केले. शस्त्र हाती येताच मोहतकंठाने तो अंकुश त्या राक्षसावर फेकला. तो राक्षस तात्काळ मरण पावला. हे सारे पाहत असलेल्या काशीराजाच्या नगरीतील सर्व नगरजनांनी ऋषिकुमाराच्या नावाचा जयजयकार केला. राजा काशीराजाने राजदरबारात आणून त्याचा उचित असा सन्मान केला. त्याचे भव्य स्वागत केले. अध्याय चौदा. जृंभा राक्षिणीचा शेवट. एक दिवस धर्मदत्त नावाचा ब्राह्मण काशीराजाच्या दरबारात आला. हात जोडून त्याने विनंती केली की महाराज, कश्यप ऋषींचा पुत्र मोहतकंठ हा आपल्यासोबत इकडे आला आहे. मी त्या दैवी बालकास एका दिवसासाठी माझ्या घरी घेऊन जाऊ इच्छितो. मोहतकंठासही त्या ब्राह्मणास सन्मुख पाहताच आपला भक्त आहे याची कल्पना आली. तो या भक्ताच्या घरी जाण्यास तयार झाला. काशीराजानेही त्या गोष्टीची परवानगी दिली. धर्मदत्त मोहतकंठास सोबत घेऊन आपल्या जवळच्या गावातील घरी जात असताना अचानक वाटेत दोन राक्षस त्याच्या अंगावर धावून आले.
मोहतकंठाने दोघांनाही आपल्या डाव्या उजव्या हाताने धरून गरागरा फिरवले आणि त्यांना इतक्या जोराने खाली आपटले की ती दोघेही जागीच ठार झाले. थोडे पुढे जाताना न जाताच तो एक पिसाळलेला हत्ती त्यांच्यासमोर आला. त्या हत्तीने आपल्या सोंडेत धरून मोहतकंठास उंच उचलले. धर्मदत्तास वाटले की आता हा हत्ती मोहतकंठास खाली आपटून मारणार. तेवढ्यात मोहतकंठाने त्या हत्तीच्या गंडस्थलावर आपल्या लाथेचा इतका जोरात आघात केला की तो हत्ती नव्हे तर क्रूर राक्षस भडाभडा रक्त ओकून मरण पावला. थोडे पुढे जाताच एक वृद्ध स्त्री पुढे आली. ती म्हणजेच धुमाक्ष राक्षिणीची पत्नी होती. तिचे नाव जृंभा होते. तिने मोहतकंठास तेल उटणे लावून स्नान घालण्याची आपली इच्छा व्यक्त केली. मोहतकंठाने त्या गोष्टीस मान्यता दिली. तो तिच्या दारात स्नानासाठी बसला. तिने मोहतकंठाच्या अंगास तेल उटणे लावणे सुरू केले आणि तिकडे तिचे अंग काळे निळे पडू लागले. मोहतकंठावर ती करू पाहत असलेला विषप्रयोग तिच्यावरच उलटला. आशीर्वादाच्या निमित्ताने मोहतकंठाने आपला हात तिच्या मस्तकावर इतक्या जोरात मारला की ती जृंभा राक्षसीण क्षणात मरून पडली. तिचा तो अक्राळ विक्राळ देह पाहून धर्मदत्ताची तर बोबडी वळायची वेळ आली. या सर्व प्रकारांनी धर्मदत्तास हा ऋषिकुमार किती श्रेष्ठ आहे, तो ईश्वरी अंशावतार कसा आहे याची मनोमन पूर्णपणे खात्री पटवून दिली. अध्याय पंधरा. व्याघ्रामुख आणि ज्वालामुखाचा पराभव. एके दिवशी अचानकपणे काय झाले ते कळेना, पण त्यांच्या नगरीतील काही घरांना अचानक आग लागली. अवघ्या नगरीतच एकच धावपळ सुरू झाली. जो तो वाट फुटेल तिकडे जीव वाचवण्यासाठी धावपळ करू लागला. तिकडे नगरात हा असा प्रकार होत असताना इकडे काशीराजा अन मोहतकंठ यांना आपण नेमके कुठे आहोत याचा अंदाज येईना. कारण झाले असे की व्याघ्ररूप घेऊन राजप्रासादात शिरलेल्या त्या दोघांना झोपेत असतानाच खाऊन टाकले होते. ते दोघे व्याघ्रमुखाच्या पोटात होते, तर तिकडे ज्वालामुखाने आपले मुख पसरून राजभवनी प्रसाद भक्षण करण्यास सुरुवात केली होती. हा सारा त्या नगरीत मोहतकंठास मारण्यासाठी आलेल्या दुष्ट राक्षसांचाच मायावी खेळ होता. मोहतकंठाने मात्र नेमके काय झाले अन काय घडते आहे हे अंतर्ज्ञानाने जाणले. त्याने आपले शरीर मोठे करण्यास सुरुवात केली. काही वेळातच त्या व्याघ्रामुखी राक्षसाचे पोट फुटले अन राजा व मोहतकंठ दोघे सुरक्षित बाहेर आले. मोहतकंठाने आपली दृष्टी सर्व नगरीवरून फिरवताच ज्या ज्या घरात आग लागली होती, ती जळून गेली होती, ती सर्व घरे पुन्हा पहिल्यासारखी व्यवस्थित झाली. सर्व नगरजनांनी कृतज्ञतेने मोहतकंठाचे पूजन करून त्याला नाना पदार्थ खाऊ घालून त्याचे मोठे कौतुक केले व आभार मानले.
अध्याय सोळा. भृशुंडी ऋषींचा नकार. एकमेकांनी परस्परांना उचित मान सन्मान राखावायचा ही खरं तर आपली फार व जुनी परंपरा आहे. त्यानुसार काशी राजाकडे त्यांचा विवाह कार्य संपन्न करण्यासाठी आलेला कश्यप पुत्र मोहतकंठाने या कार्यासाठी थोर गणेश भक्त श्री भृशुंडी ऋषी यांना आमंत्रित करावे असा आपला मनोदय बोलून दाखवला. त्यानुसार काशीराजा हा मोठ्या सन्मानपूर्वक ऋषीवरांना आपल्या नगरीत घेऊन येण्यासाठी स्वतः त्यांचे आश्रमात गेला. ऋषी भृशुंडी यांनी आपल्या आश्रमात आलेल्या राजाचे उचित स्वागत केले. पण कश्यपपुत्र मोहतकंठाची भेट, त्याचे दर्शन घेण्यासाठी काशीराजाच्या नगरीत येण्याची त्यांनी तयारी मात्र दाखवली नाही. उलट भृशुंडी ऋषी हे त्या काशीराजास म्हणाले की, राजन, मोहतकंठ म्हणजे कोणी अवतारी बालक तुझ्याकडे आलेला आहे. ही गोष्ट माझ्या मनाला पटत नाही. ती सत्य असेल असे माझे मन मला ग्वाही देत नाही. तरीसुद्धा जर तुला तो खरोखरच तसा देवी अवतार वाटत असेल तर तू त्यांचे यथार्थ वर्णन कर आणि माझ्या डोळ्यासमोर त्याचे शब्दचित्र उभे कर. राजा काशी हे जाणून होता की त्या परमेश्वराचे यथार्थ वर्णन करणे हे कोणालाही शक्य नाही. तरी पण मोहतकंठ हा एक ऋषिकुमार आहे. त्याच्या अंगी काही देवी शक्ती आहे. त्याने माझ्यासमोर अनेक दुष्ट राक्षसांचा संहार केला आहे इत्यादी भाग सांगण्याचा प्रयत्न केला खरा, पण काशीराजास त्या प्रभावीपणे यश आले नाही. त्याला भृशुंडींना आपल्या नगरीत मोहतकंठाच्या भेटीसाठी घेऊन येण्याचे कामी यश आले नाही. त्यांनी नगरीत परत येऊन मोहतकंठास झालेला वृत्तांत सांगितला. अध्याय सतरावा. तुझा गजानन तुला बोलवतोय. मोहतकंठाने म्हणजेच श्री गणेशाने काशीराजास भृशुंडी ऋषींना भेटीस बोलावण्याचे कार्य करण्यास सांगितले होते. त्याचे मुख्य कारण असे की श्री गणेशाला म्हणजेच गजाननालाच आपल्या त्या प्रिय अशा भक्तांच्या दर्शनाची अनिवार्य ओढ लागली होती. आता काय करावे असा विचार करीत असताना अचानक मोहतकंठाच्या हे लक्षात आले की माझे काही भक्त हे मला त्यांना एकदा घडलेला दृष्टांत रूपावरच अपरिमित प्रेम करत असतात, त्यांना मला अन्य रूपात पाहता व ओळखताच येत नाही. ही गोष्ट लक्षात येताच मोहतकंठाने राजास पुन्हा त्या भृशुंडी ऋषीकडे पाठवले. मात्र त्याने यावेळी त्यांना असा निरोप पाठवला की तुझा गजानन तुला बोलवत आहे, दर्शनास ये. यावेळी राजा भृशुंडी ऋषीकडे त्यांना बोलावायला गेला. त्यावेळी भृशुंडी ऋषी हे आपल्या श्री गजाननाच्या मानसपूजेत दंग होते. नित्याप्रमाणे मानसपूजा पूर्ण करून प्रभू या दिनास कधी दर्शन देणार अशी प्रार्थना करीत असतानाच त्यांच्या कानावर ते शब्द आले, तुझा गजानन तुला बोलवत आहे, ये लवकर, लवकर ये. ते शब्द तो निरोप ऐकला आणि दुसऱ्या क्षणी भृशुंडी ऋषी हे काशी काशीराजास म्हणाले, चला राजा चला, माझ्या गजानन मला बोलवतो आहे, मला लवकर त्याचे दर्शन घेऊ द्या.
काशीराजा भृशुंडी ऋषींना महाली घेऊन आला. त्याचे आदरातिथ्य केले, पण त्याचे डोळे मात्र गजानन कुठे दिसतोय ते शोधत होते. तोच बाहेर खेळायला गेलेला मोहतकंठ महालात परत आला आणि भृशुंडी ऋषींना त्या बालकामध्ये श्री गजाननाचे दर्शन घडले. त्याने पुढे होऊन गजानना, श्री गजानना असे म्हणून मोहतकंठास घट्ट प्रेमामिठी घातली. त्यांच्या डोळ्यातून सुखासमाधानाच्या गंगा यमुना वाहत होत्या. भविष्यकाराचा शेवट कसा झाला, कुंपक आणि कंदर दैत्यांचा वध कसा झाला हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ओम ग गणपते नमः हा मंत्र अकरा वेळा. ओम ग गणपते नमः, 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 ओम ग गणपते नमः. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम ग गणपते नमः असे लिहा. धन्यवाद.